आज आपण अशा एका महान व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी भारतीय समाजाला शिक्षण, समता आणि समतेचा मार्ग दाखवला. ते म्हणजे राष्ट्रपिता mahatma jyotirao phule. 11 May 1888 रोजी मुंबईतील एका भव्य सभेत त्यांना महात्मा ही सन्माननीय उपाधी प्रदान करण्यात आली. पुढील काही मिनिटातच आपण त्यांच्या क्रांतिकारी कार्याचा आणि या उपाधीमागील महत्वाचा आढावा घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. राष्ट्रपिता mahatma jyotirao phule यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी पुणे जिल्ह्यातील कटगुण गावात एका माळी कुटुंबात झाला. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले. लहानपणी आर्थिक अडचणींमुळे त्यांना शाळा सोडावी लागली, परंतु त्यांच्या बुद्धिमत्तेने आणि जिद्दीने त्यांनी पुण्यातील स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये शिक्षण पूर्ण केले. थॉमस पेन यांच्या the rights of man यासारख्या पुस्तकांनी त्यांच्यावर खोल प्रभाव टाकला. त्यांनी लवकरच समाजातील जातीय भेदभाव, अस्पृश्यता आणि स्त्रियांच्या शोषणाची जाणीव करून घेतली. या अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांनी निश्चय केला. mahatma phule यांचे सर्वात मोठे योगदान म्हणजे शिक्षण क्षेत्रातील क्रांती. त्यांचा ठाम विश्वास होता की शिक्षण हेच अज्ञान आणि शोषणाचा अंधार दूर करणारा प्रकाश आहे. 1848 मध्ये त्यांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी भारतातील पहिली शाळा सुरू केली होती. यात त्यांना त्यांच्या पत्नी सावित्रीमाई फुले यांची मोलाची साथ मिळाली. ही शाळा केवळ उच्चवर्णीयांसाठीच नव्हती, तर शूद्र आणि अतिशूद्र मुलींसाठीही खुली होती. 1852 मध्ये त्यांनी अस्पृश्यांसाठी स्वतंत्र शाळा सुरू केली, जिथे अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या शिक्षकांना नियुक्त केले गेले. त्यांनी 1882 मध्ये हंटर आयोगासमोर प्राथमिक शिक्षण सक्तीचे आणि मोफत करण्याची मागणी केली होती. त्यांचा हा विचार त्या काळात अत्यंत क्रांतिकारी होता, कारण शिक्षणाचा अधिकार सर्वांना मिळावा हा त्यांचा मूल मंत्र होता. 1873 मध्ये jyotirao phule यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या संस्थेचा उद्देश होता सत्याचा शोध घेणे आणि समाजातील जातीय भेदभाव, अंधश्रद्धा आणि शोषणाला विरोध करणे. त्यांनी ठामपणे सांगितले की कोणताही धर्म हा ईश्वराने निर्माण केलेला नाही आणि चातुर्वर्ण्य व जातीय भेदभाव हे मानवाचीच निर्मिती आहेत. त्यांनी बालविवाहाला विरोध केला, विधवा पुनर्विवाहाला प्रोत्साहन दिले आणि ब्राह्मणांशिवाय विवाह पद्धतीला मान्यता मिळवून दिली. त्यांचा प्रसिद्ध ग्रंथ शेतकऱ्यांचा आसूड हा शेतकऱ्यांच्या दारिद्र्य आणि शोषणाचे विदारक चित्र रेखाटतो. गुलामगिरी या आपल्या पुस्तकात त्यांनी जातीय गुलामगिरी विरुद्ध आवाज उठवला होता. त्यांचे लेखन इतके प्रभावी होते की त्याने उपेक्षित समाजाला बंड करण्याची ताकद दिली. 1888 मध्ये jyotirao phule 61 वर्षांचे होते. त्यांना नुकताच अर्धांग वायूचा झटका आला होता, तरीही त्यांचे कार्य थांबले नव्हते. त्यांच्या सत्यशोधक चळवळीचा प्रभाव आता महाराष्ट्रभर पसरला होता.
या काळात त्यांचे सहकारी नारायण मेघाजी लोखंडे आणि विठ्ठलराव कृष्णाजी वंडेकर यांनी त्यांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मुंबईतील मांडवी कोळीवाडा येथे एक भव्य सोहळा आयोजित केला होता. 11 May 1888 रोजी रघुनाथ महाराज सभागृहात हजारो कष्टकरी, शेतकरी आणि बहुजन समाजातील लोक जमले. या सभेत विठ्ठलराव वंडेकर यांनी ज्योतिरावांना महात्मा ही उपाधी प्रदान केली, ज्याचा अर्थ आहे महान व्यक्तिमत्व. हा सन्मान त्यांच्या समाजसेवा, शिक्षण प्रसार आणि समता न्यायासाठीच्या अथक प्रयत्नांचा गौरव होता. महात्मा jyotirao phule यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणादायी आहे. त्यांनी स्थापन केलेला सत्यशोधक समाज, त्यांचे साहित्य आणि शिक्षण विचार आजही समाजाला दिशा दाखवतात. त्यांच्या नावाने फुले शाहू आंबेडकर साहित्य संमेलन, शिक्षण संस्था आणि सामाजिक चळवळ चालते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना आपले गुरु आणि बौद्धिक पिता मानले. त्यांचा वारसा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून आजही गौरवला जातो. mahatma jyotirao phule हे खऱ्या अर्थाने समाजाचे दीपस्तंभ होते. त्यांना मिळालेली महात्मा ही उपाधी त्यांच्या अथक परिश्रम आणि समर्पणाचे प्रतीक आहे. त्यांचे विचार आणि कार्य आपल्याला समतेच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतात. आपण त्यांच्या या आदर्शांचा आदर करू, समाजात सत्य, शिक्षण आणि समतेची ज्योत पेटवू.